सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं केडगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमातून वाढदिवस साजरा केलाय. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्नेहालय संस्थेतील मुलांना विविध वस्तूंचं वाटप केलं गेलंय. त्याचबरोबर नगर पुणे रस्त्यापासून स्नेहालयपर्यंतचा रस्ता आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून लवकरच पूर्ण करून देण्याचं आश्वासनही बारसकर यांनी दिलंय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस आज राष्ट्रवादी काँग्रेस केडगाव विभागातर्फे या ठिकाणी स्नेहांकुर ह्या संस्थेत एक बालविधायक केंद्र आहे, जिथं विविध गरजेच्या जे त्यांच्या आवश्यक वस्तू आहेत ते देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. अजितदादा एक परखड व्यक्तिमत्व आहे, रोखठोक स्वभावाचं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांचे म्हणजे सहकारापासून ते अर्थमंत्रीपद असलं उपमुख्यमंत्रीपदापर्यंत अजितदादांनी पद उपभोगले आणि त्यांनी या ठिकाणी 2025चा जो अर्थसंकल्प आहे त्यात अनेक समाज उपयोगी लोकांना म्हणजे महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी राबवले. मेट्रो असतील, अनेक लोकांना घरकुलाचे प्रकल्प असतील, असे विविध प्रकल्प, शेतकऱ्यांची शेतीमाफी असेल, असे विविध प्रकल्प अजितदादांनी राबवले. अशा रोखठोक व्यक्तिमत्वाला आदरणीय अजितदादा पवार साहेबांना या ठिकाणी केडगाव राष्ट्रवादीच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि हा जो आजचा कार्यक्रम आहे तो आदरणीय नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपतदादा बारसकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. स्नेहालयाला जो जाणारा रोड आहे या ठिकाणी म्हणजे जे राष्ट्रवादी फक्त जिथं मतदार आहे तिथं काम न करता जो स्नेहालय ही एक सामाजिक संस्था आहे, इथं कुठल्या प्रकारचं मतदान नाही, परंतु त्या ठिकाणी जरी हे जो रोडची आज परिस्थिती पाहिली संपतदादांनी, तर संपतदादांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलं की हा रोड आम्ही या ठिकाणी तयार करून देऊ. म्हणजे हे जे काम आहे नगर शहर राष्ट्रवादी देखील अजितदादांसारखं काम करते, फक्त जिथं मतदार नाही तिथं म्हणजे जिथं सामाजिक संस्था आहे तिथे देखील या ठिकाणी आम्ही काम करतो आणि असंच काम या ठिकाणी इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस केडगाव विभागातर्फे करण्यात येईल एवढं मी देतो आणि अजितदादांना परत केडगाव राष्ट्रवादीच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज केडगाव राष्ट्रवादी व तसंच नगर शहर राष्ट्रवादीच्या वतीने आपल्या या स्नेहांकुरमध्ये जे दैनंदिन जीवनात जे लहान लहान बाळांना जे लागते असे जे साहित्य ते आपल्या शहराच्या शहराध्यक्ष संपतजी बारसकर यांच्या वतीने आणि केडगाव राष्ट्रवादी वतीने देण्यात आले. त्यामध्ये आपले महेशजी गुंड, सूरज कोतकर, अजितदादा कोतकर, अजित ठुबे, सोनेबापू घेंबूड हे उपस्थित होते. तरी आमच्या सर्वांच्या वतीने आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
केडगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज स्नेहालय येथे सामाजिक उपक्रम साधून या ठिकाणी स्नेहालयाला जे त्यांना उपयुक्त पडणार असं साहित्य या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आले. खरं तर मी केडगाव विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निमित्त मनापासून आभार मानतो की त्यांनी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक संदेश या समाजात जावा याच्यासाठी आपण चांगला उपक्रम हाती घेतला. तसेच आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज शहरामध्ये विविध ठिकाण असेल, उदाहरणार्थ सावेडी उपनगरामध्ये आज मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत चष्मे वाटप आणि मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सुद्धा सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले. तर मी अहिल्यानगर शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की आपण अजितदादांचा वाढदिवस हा एक सामाजिक प्रेरणेतून घडावा यासाठी आपण पुढाकार घेतला. आणि माझं या ठिकाणी तरुण युवकांना आणि सगळ्या सहकाऱ्यांना एक विनंती राहील की जेणे त्यांनी आपल्या कुटुंबातला कुठल्याही सदस्याचा जर वाढदिवस असला तर आपण त्याच्यातून सामाजिक संदेश गेला पाहिजे, अशा प्रकारचा आपला आपण वाढदिवस साजरा केला पाहिजे. जिथं गरजू संस्थांना मदत केली पाहिजे किंवा समाजातला कोणता घटक वंचित असेल त्याला तिथं त्या ठिकाणी जाऊन सहकार्य केलं पाहिजे. आणि अशा याच्यातून आपण पुढे गेल्यानंतर हे चांगलं नगर अहिल्यानगर घडण्यासाठी जे आपला सगळ्यांचा उपक्रम आहे ते सगळ्या विचारांनी पुढे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
या उपक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर संघटक राजेश भालेराव, शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडके, महेश गुंड, अजित कोतकर, सुमित लोंढे, सूरज कोतकर, बलराम टेकाटे, रेहान पठाण, मंथन शिंदे, कार्तिक सोनवणे, अनिल ठुबे, नवनाथ घिंबुड, तुकाराम कोतकर, निलेश लाळगे, दादा होगले, राहुल लोंढे, देवा कोबरणे, राहुल शिंदे, सौरभ सुनसुळे आदींसह केडगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.